नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, ज्या सवालाच्या अनुसार अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीने हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जी कांद्याची दर पातळी दिसत आहे ही दर पातळी सध्याच्या कंडिशनला 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर नवीन वर्षाचा विचार केला तर सर्वस्वी निर्यातीवरती देशातील कांद्याचा बाजारभाव हा अवलंबून राहणार आहे. मग निर्यात ही नवीन वर्षात कशा पद्धतीनं होऊ शकते आणि याचा कांद्याच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे अखेर नवीन वर्षात किती वाढू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक उत्तरे. बघा मित्रांनो, जर बांगलादेशचा विचार केला तर इथून आपण नवीन वर्षाचा विचार केला तर 15 जानेवारीपर्यंत बांगलादेश हा भारतातून बऱ्यापैकी कांद्याची आयात करेल, परंतु 15 जानेवारीनंतर जसजसा त्यांचा कांदा यायला लागेल तसतसा बांगलादेश कांद्याची आयात कमी करेल.
परंतु 15 जानेवारी नंतर घाबरण्याची आवश्यकता याच्यामुळे नाही की एकीकडे बांगलादेशची कांदा खरेदी कमी जरी झाली तरी दुसरीकडे श्रीलंकेची कांदा खरेदी ही वाढत जाणार आहे आणि अरब देश जे सध्या भाव कमी असल्यामुळे पाकिस्तानच्या कांद्याला थोडी पसंती देताना दिसत आहे ते सुद्धा 15 जानेवारी नंतर पुन्हा एकदा भारताचाच कांदा खरेदी करणार, कारण पाकिस्तानचा कांदा तुलनेनं फार कमी. अशा परिस्थितीमध्ये नवीन वर्षात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप तर निर्माण होणार आणि हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला 300 ते 500ची तेजी प्रदान करणार आणि या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा नवीन वर्षात आपल्याला जो आहे तो 2000 ते 2500च्या दरम्यान दिसणार, पण याच्यापेक्षा जास्त तेजीची शक्यता अजिबात सध्या दिसत नसल्यामुळे आपण सर्वांनी कांदा दर 2000च्या वर गेले की तिथं कांदा विक्री करावी, ज्यामुळे होईल आपल्याला काही ना काहीतरी फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.